आज आपण नागलीच्या मुरमुऱ्यापासून पौष्टिक chivda बनवणार आहोत. हे मी नागलीचे मुरमुरे घेतले आहेत, हे अडीचशे ग्रॅम आहेत. आता आपण फोडणी देण्याकरता तेल घेतलेलं आहे मी, हे तीस ग्रॅम तेल घेतलेलं आहे. त्याला तेल काही जास्त लागत नाही मुरमुऱ्याचे. थोडीशी चहाचा चमचा आहे ते त्याचं टोक मोहरी टाकायची, अगदी थोडीशी, आणि एक चमचा जिरं, छोटा अर्धा चमचा हिंग, कढीपत्ता वीस ते पंचवीस पानं कढीपत्त्याचे आहेत. आता हे पंधरा वीस ग्रॅम शेंगदाणे ते घालून घेते. शेंगदाणे, खोबरं आवडत असेल तर ज्याला आवडीनुसार आपण घालू शकतो, जास्त कमी. लहान मुलं खूप आवडीने खातात हा chivda. शेंगदाणे झाले आहेत, आता डाळ्या घालून घेते. पन्नास ग्रॅम डाळ्या घेतलेल्या आहे.
आता गॅस थोडा कमी करते मी आणि यात एक छोटा चमचा हळद घेतली आहे ती घालून घेते. दोन छोटे चमचे तिखट घालून घ्यायचं आहे आणि दोन छोटे चमचे बडीशोपची पूड ती घालून घ्यायची. आता यात हे नागलीचे मुरमुरे घालून घेते. दोन मिनटं परतायचं याला, म्हणजे ते असे कुरकुरीत होतील ते मुरमुरे. आता यात आपल्याला चवीनुसार पिठी साखर घालून घ्यायची, चवीनुसार मीठ घालून घेते. आता आपला हा chivda तयार झालेला आहे. आता मी गॅस बंद करते. ही recipe नक्की करून बघा. धन्यवाद.